नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सत्तावीस डिसेंबरच्या भागामध्ये आता एक असा जबरदस्त भाग आलेला असून त्यामध्ये आता असं होणार आहे की शेवटी जानकीने आणि सौमित्राने मिळून सर्वांना एकत्र आणलेलं असतं आणि ते पण आता ऋषिकेशच्या वाढदिवसाच्या दिवशी. आणि ते ऋषिकेशला आता सर्व नात्यांचं महत्त्व काय आहे आणि हे आपलं नातं आहे, आपली माणसं आहेत, हे आता तेथे येऊन जानकीने ऋषिकेशला पटवून दिलेलं असतं आणि सर्वांना तेथे आणलेलं असतं. सौमित्राने आणि अवंतिकाने त्यासाठी खूप अशी मदत केलेली असते, परंतु आता मात्र ऋषिकेश या सर्वांना बघून खूप खुश असतो. तेव्हा आता जे सरप्राईज ओवी आणि जानकीने ठेवलेलं असतं आणि सौमित्रा अवंतिकाने त्यात मदत केलेली असते, तेव्हा आता ऋषिकेशचा वाढदिवस दणक्यात तर साजरा होतोच, परंतु आता मात्र तो फॅमिली फोटो असतो तो सुद्धा आता तेथे स्टेजवर लावलेला असतो आणि ह्याच फॅमिली फोटोनुसार सर्वांना एकत्र तर आता जानकीने आणलेलं असतं. जानकी सर्व नात्यांना एकत्र जोडायचा प्रयत्न करत असते आणि ऋषिकेशचं मन हे समजून ऋषिकेशला या नात्याची ओढ कायम मिळावी, ऋषिकेशच्या मनात जो गैरसमज झालेला आहे, कारण हे सर्व ऐश्वर्याने केलेले कारस्थान आहे आणि ते भोगतात मात्र आपल्या आई, सौमित्र भाऊजी, अवंतिका आणि शर्वरी यांची काही चूक नसताना शेवटी आता मात्र ह्या ऐश्वर्याने सर्व घरे विखुरलेलं असतं आणि आता या घराला जोडण्याचं काम मात्र जानकी आणि सौमित्र अवंतिका मिळून करत असतात, परंतु हे काही त्या ऐश्वर्याला देखवत नसतं. जानकी सौमित्र यांनी ठरवलेलं असतं की काही झालं तरी आता हे सरप्राईज जे काही आपण वाढदिवस त्या रेस्टॉरंटमध्ये त्या हॉटेलमध्ये साजरा करतो, ओंकार हॉटेलमध्ये, त्याची झनक मात्र आता ऐश्वर्याला लागून द्यायची नाही असं त्यांनी ठरवलेलं असतं. परंतु आजीने मात्र आता हे सर्व ऐश्वर्याला सांगितलेलं असतं. तेव्हा आता ऐश्वर्याने सुमित्राला जाते वेळेस विचारले असतं की आई तुम्ही इतक्या नटून थटून तर कुठे निघाल्यात? तेव्हा आता सौमित्र खूप छान असं उत्तर देऊन ऐश्वर्याची बाजी पलटतो. ऐश्वर्याला म्हणत असतो की काय तुला विचारण्याचा कोणी हक्क विचारला, तू येणार आहेस का आमच्यासोबत? आम्ही अवंतिकाच्या बाबांनी कार्यक्रमाला बोलावलेलं आहे, त्या प्रोग्रामसाठी जात आहोत. तेव्हा आता ऐश्वर्या झणक्याने विचार करते की नक्की काहीतरी असं कारस्थान आहे की घरामध्ये अवंतिका सौमित्र हे आईला घेऊन तर गेलेत, परंतु आता मात्र सारंगसुद्धा असे न सांगता कुठे गेले असेल, कारण आता सौमित्राने आणि अवंतिकाने खूप छान प्लॅन करून सारंगला शेवटी तयार केलेलं असतं आणि त्या ठिकाणी त्या हॉटेलमध्ये ऋषिकेशच्या वाढदिवसाला सरप्राईज हे आपल्या भावाचं हे ग-, दिलेलं असतं. म्हणून आता ऋषिकेश त्या सर्वांना बघून खूप खुश होतो, कारण ओवी म्हणते की ऋषिकेश बाबा अहो मागे वळून तर बघा की नक्की तुमच्यासाठी आणखीन काय सरप्राईज आहे. ऋषिकेश जेव्हा मागे वळून पाहतो तर शर्वरी, सारंग, चक्क आई हे सर्वजण आलेले असतात. त्यांना बघून आता ऋषिकेशला एक आनंद तर होतो, परंतु थोडा वेळापूर्वी आता त्याच्यासमोर पुन्हा ते घराच्या बाहेर काढलेले क्षण त्याला येतात म्हणून तो आता नाराज होतो. परंतु जानकी त्याला प्रेमाचं महत्त्व काय असतं, आपली माणसं काय असतात, आपुलकी, माया ममता काय असते हे पटवून देते आणि हे सर्व कारस्थान त्या ऐश्वर्याने केले. त्यामुळे आता ऋषिकेश तुमचासुद्धा जो गैरसमज झालेला आहे तो दूर करा. केवळ आपलीच माणसं तुमचा वाढदिवस लक्षात ठेवून धावून आलीत ही गोष्ट तुमच्या लक्षात घ्या. म्हणून आता ती सर्व नातं हे सर्व घर जोडण्याचा प्रयत्न करत असते. परंतु इकडे मात्र ह्या नागिन ऐश्वर्याला माहिती होतं, तिला मात्र आता काही देखवत नाही. तिला असं वाटतं की नक्की आता हे जे काही विखुरलेलं एकत्र गेलेलं नातं आहे ते पुन्हा विखरायचं म्हणजे आता सारंगच्याच मनामध्ये आणि सर्व घरच्यांच्या मनामध्ये आता ऋषिकेश आणि जानकी विषयी कसा आणखीन गैरसमज निर्माण करायचा हे आता ऐश्वर्या प्लॅन करते. तेव्हा मात्र आता ती आजीला म्हणत असते की आजी, मला न सांगता सर्वजण तिकडे वाढदिवसाच्या कार्यक्रमाला निघून गेले. सर्वांनी तिकडे अग अगदी सरप्राईज देऊन ऋषिकेशला सरप्राईज दिलं, पण आता आता मी यांना काय शॉक देते बघतच राहा आजी. तेव्हा मात्र ऐश्वर्याने आपलं जे काही डॅडाला फोन करून सांगितलेलं असतं की आता घरी काय झालं आणि आता यासाठी आपल्याला काहीतरी पुढचा प्लॅन करावा लागेल. म्हणून ती आता जे काही तिच्या डॅडाचे गुंड आहे तर ते आपल्या कंपनीत सर्व ना म्हणजे कंपनी असं तोडून फोडून तेथील वस्तू, पाटी वगैरे सर्व काही, सुमित्रा एंटरप्राइज कंपनीची पाटी वगैरे सर्व काही अगदी तोडून फिडून आपल्या त्या ग म्हणजे गुंडांना सांगते आणि आता ते सर्व काम करतात आणि सर्व सुमित्रा एंटरप्राइज कंपनी आहे हिची पूर्णपणे अशी नासाडी करून ठेवतात. आणि इकडे मात्र आता त्या ठिकाणी ती येऊन पोहोचते आणि इकडे मात्र आता तिला असं दाखवायचं असतं की इकडे ऋषिकेशने काही गुंडांना सुपारी दिली आणि सुपारी दिल्याप्रमाणे आता मात्र ऋषिकेशने हे सर्व सुमित्रा एंटरप्राइज कंपनी आहे ती सर्व नासाडी करण्यासाठी सांगितलेली असते असं ती आता सर्वांसमोर दाखवायचा प्रयत्न करते. तेव्हा ते गुंड म्हणजे मुद्दाम म्हणत असतात की चला आपल्याला ऋषिकेश दादाने जी काही सुपारी दिलेली आहे त्याचं काम आपण फत्ते केलं, ती पाटी काढून फेकलेली असते, सर्व ऑफिसचे दानादन केलेलं असतं, सर्व काही तेथे पूर्णपणे अगदी कंपनीचं ऑफिस हे बरखास्त करून ठेवलेलं असतं. म्हणून आता जातावेळी ते गुंड म्हणतात की चला ऋषिकेश दादाला सांगायला हवं की आपलं काम झालं म्हणून. तेव्हा आता हे केलं ऐश्वर्याने, परंतु त्याचं आरोप मात्र हे केलेला आहे ऋषिकेशवर. तर आता ऐश्वर्या तेथे येऊन पोहोचते आणि तिने मात्र आता तो व्हिडिओ त्याचा बनवलेला असतो की हे सर्व कोणी करण्यासाठी सांगितलं आणि तेथे आल्यानंतर मात्र आता ती म्हणत असते की हे सर्व काही जे केले ना ते लगेच सारंगला सांगते की सारंग बघा तुमच्या कंपनीची तुमच्या ऋषिकेश दादा आणि त्या जानकी वहिनीनी काय अवस्था केली, तुम्हाला इकडे बोलावण्याचं हेच कारण होतं की तुमच्या कंपनीची नासाडी करायची आणि आता नेमकं पहा की नक्की काय केलं म्हणून आता जो झालेला प्रकार आहे तो सर्व आपल्या मोबाईलमध्ये सर्व दाखवते. तेव्हा आता सारंगला खूप राग येतो. ते सर्व तेथे स्टेजवर दाखवल्यानंतर की आता हे सर्व ऋषिकेशनेच केलं, ऋषिकेशनेच कंपनीचं सर्व वाटोळं करून ठेवलं, सर्व काही ऐश्वर्या आता मुद्दाम सर्वांसमोर ऋषिकेशवर लुडून लुटून देते. तेव्हा आता ते बघून जानकी आणि ऋषिकेशला तर धक्काच बसतो, कारण त्यांनी असे काही केलेले नाही, हे सर्व कारस्थान आता ऐश्वर्याने केलेलं आहे. म्हणून आता लगेच ऐश्वर्या टाळ्या वाजवायला सुरुवात करते आणि सारंग, सुमित्रा, शर्वरी यांना म्हणत असते की बघितलंस का ऋषिकेश दादांनी काय केलं, आणि सर्वांना म्हणत असते की बघितलंस का काय करायचं, बायकोने जोडायचं नाटक करायचं म्हणजे आणि नवऱ्यानं ऑफिस सोडायचं म्हणजे आता जानकीने मुद्दाम सर्वांना एकत्र आणून इकडे आणलेले असते आणि ऋषिकेशने तिकडे सर्व काही हे ऑफिस तोडून ठेवलेलं असतं, असा मुद्दाम ती प्लॅन करते. तेव्हा आता सर्वांना हे खरंच पडतं की नक्की हे ऋषिकेशनेच केलेलं आहे, म्हणून सारंगला खूप राग येतो आणि सर्वांना तर अगदी धक्का बसलेला असतो. आणि जो समोर फॅमिली फोटो लावलेला असतो तर सारंग लगेच तेथे समोर जी बर्थडेसाठी कॅन्डल आणलेली असते आणि ती पेटती कॅन्डल मेणबत्ती तो उचलतो आणि त्या फॅमिली फोटोवर फेकून देतो आणि तेव्हा तो फॅमिली फोटो सर्वांसमोर पेट घेतो. तेव्हा मात्र आता सर्वांना इतका मोठा धक्का बसतो, जानकीला तर खूपच धक्का बसतो, परंतु ऐश्वर्या ऐश्वर्या तर खूप आनंद होतो. शेवटी तिच्या प्लॅन ती परत सक्सेस करते आणि सर्व फॅमिली हा फोटो जळून खाक होतो आणि तो फोटो खाली पडतो. सारंग सर्वांना म्हणतो की चला रे आणि सर्वांना घेऊन तो तेथून निघून जातो. ऐश्वर्याला खूप हसायला येत असतं आणि ऋषिकेशला सुद्धा खूप राग येतो. तेव्हा आता सर्व निघून गेल्यानंतर मात्र ऐश्वर्या हसत असते आणि टाळ्या वाजत असते, तरीसुद्धा जानकी ही आपल्या ऐश्वर्याला काही घाबरत नाही. एक असं सडेतोड उत्तर ती ऐश्वर्याला देते की बरं झालं ऐश्वर्या तुम्हाला हरवलं. अगं ससा आणि कासव यांच्या शर शर्यतीत अगोदर तर कासवच हरतो, त्यामुळे तू सस्यासारख्या उड्या मारत राहा, परंतु जिंकणार मात्र कोण, मीच जिंकणार आहे. आणि जानकी ही ऐश्वर्याला असे चॅलेंज देऊन तेथून पाणी घेते आणि ते सर्व बादलीने पाणी त्या फोटोवर फेकते आणि तो जळत असलेला फॅमिली फोटो आहे तो पूर्णपणे त्याची आग ती विझवते. तेव्हा ऐश्वर्या ही जानकीकडे हसून पाहत असते. तर जानकीने आता ऐश्वर्याला दाखवून दिलेलं असतं की किती काही झालं तरी जानकी तिची फॅमिली विखुरून देणार नाही. कितीही तू फॅमिली जाळून खाक करण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मात्र आता जानकी सर्व काही संकटातून आपल्या फॅमिलीला वाचवणार. ऐश्वर्या तू किती कारस्थान कर, माझ्या फॅमिलीला तोडण्याचा प्रयत्न कर, पण काही झालं तरी मी मात्र माझी फॅमिली जोडून राहणारच आणि ती रणदेवी फॅमिली एकत्र आणणार म्हणजे आणणारच, हे मी तुला चॅलेंज देते. तेव्हा आता ऐश्वर्याला खूप आनंद होत असतो, कारण जानकीने इतके प्रयत्न करूनसुद्धा शेवटी सर्व हे तेथून गैरसमज करून निघून गेलेले असतात, परंतु तरीसुद्धा आपली जानकी हारत नाही. ऐश्वर्याला चॅलेंज देते की ऐश्वर्या तू काही कारस्थान करत राहा, त्याला तोंड तर मी देतच राहणार आणि त्या तोंडापासून, त्या तुझ्या प्लॅनपासून माझ्या फॅमिलीला मी कायम वाचवत राहणार, ही गोष्ट तू लक्षात घे. तेव्हा आता ऐश्वर्याचा पूर्णपणे इतकं करूनसुद्धा जानकी हारली नाही हे बघून खूपच जळफळाट होतो. आणि आता ऐश्वर्या जे काही परत कारस्थान करत राहणार तर जानकी तिला कशी परत प्रत्युत्तर देऊन शेवटी कसं तिचं चॅलेंज जिंकून दाखवते आणि ऐश्वर्याला सर्वांच्या समोर नाक घासून तिची माफी मागत कसं पुन्हा घराच्या बाहेर काढते हे आता जानकी तिच्या धाडसाने दाखवून देणार असते. आणि आता ऋषिकेशविषयी जो काही गैरसमज करून ठेवलेला आहे सारंग, सुमित्रा यांच्या मनामध्ये तो गैरसमज पुन्हा आता दूर करणार, कारण ही कंपनी ऋषिकेशने गुंड पाठवून नाही तर ऐश्वर्याचे आणि सयाजी पाटलाचे गुंड पाठवून त्यांनी कंपनीची सर्व काही नासाडी केली, नासधूस केली, तोडफोड केली. हे आता पुराव्यासहित जानकी सर्वांसमोर कसं सिद्ध करते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.